नमस्कार, मी मानसी, महाराष्ट्र जनशक्ती चॅनल मध्ये आपलं स्वागत. सविस्तर बातम्यांचा आढावा घेणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. नाईक घराण्याची नवी खेळी, पाचव्या टर्मसाठी अक्षया नाईक मैदानात. शेतकरी कामगार पक्षाचे वर्चस्व कायम, महाविकास आघाडी विरुद्ध महायुती संघर्ष. पेणमध्ये 4 वर्षांची चिमुकली बेपत्ता, मुलीच्या शोधासाठी मोठी मोहीम, 200हून अधिक लोक सहभागी, जंगलात चप्पल आणि ड्रेस आढळला. प्रहार जनशक्तीला महाडमध्ये नवा चेहरा, मुहसीर पटेल तालुका प्रमुखपदी नियुक्त, सामाजिक विकासाची मोठी जबाबदारी, सचिन साळुंके यांनी केली घोषणा. आणि तिसऱ्या भाषेच्या सक्तीला तीव्र विरोध, जाधव समितीचा अहवाल 20 डिसेंबरला, समन्वय समिती 21 नोव्हेंबरला पुस्तिका प्रसिद्ध करणार. आता पाहूयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातील 10 नगर परिषदांच्या निवडणुका जाहीर झाल्या असून राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा सुरू आहे. यापैकी सर्वात प्रतिष्ठेची मानली जाणारी अलिबाग नगर परिषद निवडणूक आता लक्षवेधी ठरली आहे. अलिबाग नगर परिषदेवर गेल्या अनेक वर्षांपासून शेतकरी कामगार पक्षाचे निर्विवाद वर्चस्व कायम आहे. यंदाही हे वर्चस्व टिकवून ठेवण्यासाठी शेतकरी कामगार पक्ष सज्ज झालाय. या निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाने महाविकास आघाडीच्या माध्यमातून मैदान गाठलंय. आघाडीने नगराध्यक्ष पदासाठी युवा नेत्या अक्षया प्रशांत नाईक यांना उमेदवारी दिली आहे. अक्षया नाईक या माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक यांच्या कन्या आहेत. विशेष म्हणजे अलिबाग नगर परिषदेवर नाईक घराण्याचं सलग 4 टर्म पासून निर्विवाद वर्चस्व राहिलंय. आता पाचव्यांदा सत्ता काबीज करण्यासाठी अक्षया नाईक रिंगणात उतरल्यात. त्यामुळे अलिबागमध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा लक्षवेधी आणि अत्यंत चुरशीचा सामना पाहायला मिळणार आहे. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अक्षया नाईक यांनी आमच्या प्रतिनिधी सत्यप्रसाद आढाव यांच्याशी विशेष संवाद साधत आपली भूमिका मांडली आहे.
माझं नाव महाविकास आघाडीमधनं नगराध्यक्ष पदासाठी आलेलं आहे. अलिबागकरांनी आणि पक्षांनी मला खूप माझ्यावर विश्वास ठेवून मला हे दिलेलं आहे तिकीट. मी तेच पुढे घेऊन जाईन आणि दर अलिबागकरांचा आणि पक्षाचं नाव पुढे नेईन आणि त्यांना सर्वांना माझ्यावर गर्व होईल, हीच माझी अपेक्षा आहे. माझ्यासाठी अलिबाग स्वच्छ करणं, सुंदर ठेवणं हेच सर्वात मोठं आहे आणि अलिबागला अशा स्टेजवर पोचवणं की जगात सगळीकडे अलिबाग कळून येईल की किती साफ सिटी आहे आणि किती फेमस आहे बीचेस वगैरे साठी. आणि मला अलिबागमध्ये जेवढा विकास होऊ शकेल तेवढं करायचं आहे. मला अलिबागला स्मार्ट सिटी बनवायचं आहे. जे काय आमचे इश्यूज आहेत, आता आमचं पार्किंगचे इश्यूज येतात, थोडे रस्त्यांचे येतात, ते सगळे सॉर्ट करायचे आहेत. बीचवरती देखील क्लिनलीनेसचे येतात, ते पण मी आता पुढच्या आता 5 वर्षात सगळे सॉर्ट करेन.
रायगडच्या पेण तालुक्यातून एक धक्कादायक बातमी आहे. हेटवणेवाडी येथील 4 वर्षांची चिमुकली किशोरी महालकर कालपासून बेपत्ता झाली असून तिच्या शोधासाठी मोठी मोहीम सुरू आहे. बुधवारी सकाळी किशोरी आपल्या आईसोबत गावाबाहेर शौचालयाला गेली होती. आईने तिला बाजूला उभं करताच अवघ्या 5 मिनिटात ती बेपत्ता झाली आहे. मुलगी बेपत्ता झाल्याचं लक्षात येताच आईने आरडाओरडा केला आणि गावकऱ्यांनी शोध सुरू केलाय. 200हून अधिक गावकरी आणि पोलीस प्रशासन किशोरीच्या शोधात कामाला लागलेत. पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली CRP, QRT, श्वान पथक तसेच खोपोली बचाव पथकासह घनदाट जंगलात शोध सुरू आहे. पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी ही दखल घेतली आहे. या शोध मोहिमेदरम्यान जंगलात किशोरीची चप्पल आणि तिचा ड्रेस सापडलाय, ज्यामुळे गूढ वाढलंय. 24 तास उलटूनही किशोरीचा कोणताही थांग पत्ता लागलेला नाहीये. तिच्या पालकांसह परिसरात चिंतेचं वातावरण आहे.
पेण शहरापासून जवळजवळ 7 किलोमीटर असलेल्या हेटवणे डॅमजवळ एक हेटवणी वाडी आहे, हेटवणे आदिवासी वाडी. तिथे काल सकाळी 7 वाजेच्या सुमारास एक 4 वर्षाची बालिका आपल्या आजीसोबत प्रातःविधीसाठी गेली होती. त्या आजीसमोर एक 5 मिनिटाच्या अंतरातच ती काल सकाळपासून अचानक बेपत्ता झालेली आहे. काल दुपारपर्यंत ग्रामस्थांनी, कारण की आदिवासी वाडीच्या पाठीमागचं जे डोंगर भाग आहे ज्या ठिकाणी गेलं होतं, तसं डोंगर भाग आणि जंगल भाग आहे, सदर ठिकाणी तिथल्या ग्रामस्थांनी शोध घेतला. आपल्याला पोलीस स्टेशनला 2-1 वाजता कळवलेलं आहे. 2 नंतर आपले सर्व रेस्क्यू टीम आल्यात. काल ऑपरेशन सर्चिंगला आपण सुरुवात केली होती. काल 5 वाजताच्या दरम्यान आपण डॉग स्क्वॉड बोलवले आणि कालचं जवळजवळ रात्री 10 वाजेपर्यंत आपण सर्च ऑपरेशन चालू ठेवलं. सदरची माहिती आपण आपल्या SP madam, Dalal madam, तसेच ॲडिशनल शिवतर साहेब यांना सांगितली. मग आज परत जे सर्च मोहीम, शोध मोहीम जी होती ती आज मोठ्या जोमाने तयार करून आदरणीय मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली स्वतः ॲडिशनल सर शिवतरे साहेब, DSP Nalkul sir, त्यानंतर QRT team, RCP team, आणि त्यानंतर इथले लोकल ग्रामस्थ, मावळा प्रतिष्ठानचे मंगेशभाई दळवी, इतर सर्व मिळून आता जवळपास जवळपास 200 लोक सदर या जंगलामध्ये शोध घेत आहेत सदर मुलीचा. अद्यापपर्यंत काही एक माहिती प्राप्त होत नाही. आमचा शोध चालू आहे.
रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षातर्फे एक महत्वाची राजकीय नियुक्ती करण्यात आली आहे. मुहसीर अहमद पटेल यांची महाड तालुका प्रमुखपदी घोषणा करण्यात आली असून त्यांच्यावर समाजहिताची आणि सर्वांगीण विकासाची मोठी जबाबदारी सोपवण्यात आली आहे. पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष लोकप्रिय नेते सचिन साळुंके यांच्या आदेशानुसार ही नियुक्ती करण्यात आली आहे. मात्र ही नियुक्ती सध्या परिवीक्षाधीन स्वरूपाची असेल. या काळात श्री पटेल यांना महाडमधील विविध सामाजिक, आर्थिक आणि विकासात्मक प्रश्नांवर सखोल अहवाल सादर करणं अपेक्षित आहे. एक सक्षम नेता म्हणून त्यांना आपली क्षमता सिद्ध करावी लागणार आहे. या परिवीक्षाधीन काळात त्यांना पक्षाचे सदस्यत्व आणि शिस्त काटेकोरपणे पाळावी लागेल.
तसेच कोणत्याही मानधनाची अपेक्षा न ठेवता किंवा इतर कोणत्याही पक्षाचे सदस्यत्व स्वीकारता येणार नाहीये. पक्षाच्या नियमांचे उल्लंघन झाल्यास ही नियुक्ती रद्द होऊ शकते, असेही स्पष्ट करण्यात आलंय. या नव्या जबाबदारीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाने मुहसीर पटेल यांना शुभेच्छा दिल्यात. महाडच्या विकासात त्यांचं योगदान महत्त्वाचं ठरेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते.
मी यापूर्वी देखील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या साहेबांच्या पक्षामध्ये महाड तालुका अध्यक्ष, नंतर महाड विधानसभा अध्यक्ष अशा पद्धतीत मी तिथं काम केलेलं आहे. शून्यातून तिथं ज्यावेळेस राष्ट्रवादीमध्ये फाटाफूट झाली त्यावेळेस शून्यातून पक्ष उभा आम्ही केला होता. पण काही अंतर्गत पक्षामध्ये हे होत असल्याने मी आज प्रहार पक्षामध्ये सचिन भाऊ आमचे जे आहेत यांच्या नेतृत्वावर आणि बच्चूभाऊंच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी आज पक्ष प्रवेश केलेला आहे आणि त्यांनी माझ्यावर महाड तालुका प्रमुख म्हणून जी जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी पूर्णपणे त्यांचा मी कुठेही विश्वासाला तडा जाऊन देणार नाही आणि मी माझं काम करेन.
रत्नागिरी शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समितीचे डॉक्टर दीपक पवार यांनी आज पत्रकार परिषद घेतली आहे. यावेळी त्यांनी तिसऱ्या भाषेच्या सक्तीच्या मुद्द्यावर महत्त्वाची माहिती दिली. डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या समितीचा तिसऱ्या भाषेच्या सक्तीबाबतचा अहवाल येत्या 20 डिसेंबर रोजी सादर होणार असल्याची घोषणा त्यांनी केली आहे. जाधव समितीने महाराष्ट्राच्या विविध भागांमध्ये जाऊन लोकांशी संवाद साधत त्यांची मते जाणून घेतली आहेत. मात्र या तिसऱ्या भाषेच्या सक्तीला लोकांचा प्रचंड विरोध असल्याचं स्पष्टपणे दिसून येतंय, असं डॉक्टर पवार यांनी सांगितलंय. जर जाधव समितीच्या अहवालात तिसऱ्या भाषेची सक्ती करण्याची शिफारस असेल तर शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समिती पुन्हा रस्त्यावर उतरून तीव्र विरोध करेल. महाराष्ट्रात प्राथमिक शिक्षण स्तरावर कोणत्याही परिस्थितीत तिसऱ्या भाषेची सक्ती आम्ही होऊ देणार नाही, असा इशारा डॉक्टर दीपक पवार यांनी दिलाय.
तिसऱ्या भाषेच्या सक्तीच्या संबंधातला डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या समितीचा जो अहवाल आहे तो 20 डिसेंबरला येणार आहे असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमध्ये जाऊन त्यांनी लोकांची मतं आजमावली आहेत असं ते म्हणतायत आणि त्यांच्या मतं आजमावण्याच्या प्रक्रियेचे जे काही वृत्तांत वर्तमानपत्रांमध्ये आणि माध्यमांमध्ये येत आहेत त्याच्यामुळे तिसऱ्या भाषेच्या सक्तीला लोकांचा प्रचंड विरोध आहे हे स्पष्ट आहे. आम्हाला भाषेच्या चळवळीतले कार्यकर्ते म्हणून आम्हाला असं वाटतं की ही गोष्ट अत्यंत स्वयंस्पष्ट होती आणि त्यामुळे खरं तर यासाठी समितीची अजिबातच गरज नव्हती हे आम्ही याच्या आधी म्हटलेलं होतं. नरेंद्र जाधवांच्या समितीचा जो काही अहवाल येईल तो 20 डिसेंबरला आल्यानंतर त्याच्यावरचं आमचं म्हणणं आम्ही मांडूच. तिसरी भाषा का नको, भाषाशास्त्राच्या अंगाने, शिक्षणशास्त्र, मानसशास्त्राच्या अंगाने का नको हे आम्ही स्पष्टपणे सांगतो. आणि त्याचबरोबरीने भाषेच्या प्रश्नाच्या पलीकडे किंवा मराठी शाळांच्या प्रश्नाच्या पलीकडे जाऊन कोणत्या पद्धतीचं सांस्कृतिक राजकारण तिसऱ्या भाषेच्या सक्तीच्या निमित्ताने होत आहे हा पण मुद्दा आम्ही लोकांच्या पुढे आणणार आहोत. जर समजा नरेंद्र जाधवांच्या समितीने तिसऱ्या भाषेची सक्ती ठेवण्याचा निर्णय घेतला, ते आताचं त्यांचं बोलणं ऐकून तसं करतील असं आम्हाला वाटत नाही. पण काही वेळेला असं होतं की अहवाल बनवणारे लोक लोकांच्या मताचा अंदाज घेण्यासाठी एक प्रकारची भूमिका मांडतात आणि नंतर काही वेगळंच सांगतात. नरेंद्र जाधवांच्या समितीचं म्हणणं काही असो आणि त्यांचा अहवाल महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदर येवो किंवा नंतर येवो, नरेंद्र जाधवांच्या अहवालामध्ये तिसऱ्या भाषेची सक्ती असेल तर त्याला शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समिती पुन्हा रस्त्यावर उतरून विरोध करेल आणि कोणत्याही परिस्थितीत तिसऱ्या भाषेची सक्ती महाराष्ट्रामध्ये प्राथमिक शाळेच्या पातळीवर, प्राथमिक शिक्षणाच्या पातळीवर आम्ही होऊ देणार नाही, ही आमची ठाम भूमिका आहे.
सिंधुदुर्गातील मालवणमधून एक धक्कादायक बातमी समोर येते. कट्टा सावरवाड परिसरात चोरट्यांचा धुमाकूळ थांबायला तयार नाहीये. काही दिवसांपूर्वी कट्टा गुरामवाडी येथे घरफोडीत एका वृद्ध महिलेचा खून झाल्याची घटना ताजी असतानाच आता पुन्हा सावरवाडमध्ये दोन बंद घरे फोडण्यात आली आहेत. मध्यरात्रीच्या सुमारास चोरट्यांनी गणपत महादेव रावले आणि संजय अनंत पारकर यांच्या घरांना लक्ष्य केलंय. सुदैवाने या दोन्ही घरफोड्यांमध्ये चोरट्यांच्या हाती काहीही लागलेलं नाही. मात्र सातत्याने घडणाऱ्या या घटनांमुळे कट्टा गुरामवाडी ते सावरवाड परिसरातील नागरिकांमध्ये मोठी घबराट पसरली आहे. ग्रामस्थ भीतीच्या छायेखाली वावरत असून पोलिसांकडून ठोस कारवाईची अपेक्षा करतायत. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून फॉरेन्सिक विभाग आणि श्वान पथकाच्या मदतीने कसून तपास सुरू केलाय. चोरट्यांचा शोध घेण्यासाठी व्यापक मोहीम हाती घेण्यात आली आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. या घटनांमुळे परिसरात सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. वेळ झाली आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. धन्यवाद.